राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात आज पुन्हा तुफान वाढ झालेली असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 7000 रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या भावात आता वाढ झाल्याचे चित्र दिसून येते. वाशिम बाजार समितीसोबतच हिंगोली बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, मेहकर बाजार समिती असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत तर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाले बघा 15,000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3705 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये 4485 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर कमी पाहिली तर ती आहे त्या हिंगोली. आवक झाली बघा 1500 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4105 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4555 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचे भाव आता वाढत चाललेले आहेत. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा 30 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 5500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6300 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समितीमध्ये लातूर. आवक झाली बघा 17,595 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3600 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय लातूरमध्ये 4741 रुपये प्रति क्विंटल. बघा, लातूरमध्ये सुद्धा सोयाबीनला बाजारभाव वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा 1950 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3829 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 5071 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, चिखलीमध्ये सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावात वाढ झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा 5000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3955 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 7000 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्याकडे जिंतूर. आवक दिला बघा 584 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3885 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जिंतूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे भाव पुन्हा एकदा 6000चा टप्पा पार करत आहे. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक दिले बघा 4461 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 6205 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा 7132 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 2800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4560 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव लातूर. आवक दिले बघा 2670 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3101 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4755 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला बाजारभाव हे आता कडाडले आहे.